सावित्रीबाईंनी पहिली मुलींची शाळा चालू केली. त्याच्यामध्ये पहिल्यांदा फक्त 7 मुली होत्या शिकायला. मग मुली जर शिकल्या तर दोन्ही घरची प्रगती होती, म्हणून मग तो देखावा सादर केला ह्यावेळेस.
पण हे जे तुम्ही सगळं केलं त्याच्यामध्ये आता मुली तुम्ही दाखवल्या, तिथं 5 ते 6 मुली आहेत आता तिथं करत असताना भिडेवाडा संकल्पना कशी सुचली की बाबा तुम्हाला ह्यात मदत कुणी कुणी केली घरच्यांनी?
माझे मालक आणि मुलांनी दोघांनी पण ते मदत करू लागली मला.
दरवर्षी तुमचा एक वेगळा देखावा असतो. गेल्या वर्षी तुम्ही सगळं कीर्तनाच्या सगळ्या वारकरी अशा महिला बसवल्या होत्या, अशी देखावा केला होता तुम्ही.
बदलापूर, हां.
या वर्षी तुम्ही हा देखावा केलाय. काय वाटतं तुम्हाला, दरवर्षी असा वेळ तुम्हाला मिळतो का की 3-4 दिवस तुम्ही ह्यात घालवता सजावटीमध्ये?
हो, काढतो वेळ. मुलं करू लागतात, ते करू लागतात, त्याच्यामुळं होऊन जातं.
तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने ह्या सजावटीमध्ये तुम्ही सहभाग घेता? त्यांना एवढं म्हणजे गौरीच्या सजावटीमध्ये माणसांचा म्हणजे लोकांचा सहभाग कमी असतो, पण तुम्ही कसं ह्यांना वेळ देता?
नाही, मला पहिल्यापासूनच याची आवड आहे. एखादी संकल्पना सुचली तर मी त्याचा विचार करतो ही मांडायची कशी, मग त्या पद्धतीनं मी ते 3-4 दिवस अगोदर मांडत असतो. मागच्या वेळेला आम्ही हिरकणीचा बुरुंज केला होता. ती सजावट संपूर्ण गावाला आवडली होती, सगळेजण ती सजावट बघायला आले होते. ह्या वर्षी आमचा अभिमन्यू म्हणला की आपण सावित्रीबाई फुलेंचा देखावा करायचा आहे. मग ती संकल्पना त्यानं सांगितलं की आपण भिडेवाडा बनवायचा आहे. त्यानं जसं सांगितलं तसं आम्ही मग ही संकल्पना मांडत गेलो आणि हा देखावा तयार केला.
तुम्हाला आता ह्या देखाव्यासाठी किती दिवस लागले?
जवळजवळ 8 दिवस गेले.
8 दिवस गेले.
हां.
गेल्या वर्षी जो देखावा होता तो बी अप्रतिम होता.
हो.
त्यावेळेस बी किती दिवस गेले?
हिरकणीचा बुरुंज ज्या मागच्या वर्षी बदलापूर होतं, त्याच्या मागच्या हिरकणीचा बुरुंज होता. बदलापूरचा देखावा हा छोटासाच होता, तो आम्ही 2-3 दिवसात तयार केला होता.
पण अशी नवीन संकल्पना कशी सुचली? तुम्ही एवढं कामात व्यस्त असता, व्यवसाय करून तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली बाबा एवढा वेळ तुम्ही देऊ शकता का ह्या सगळ्या सजावटीला?
नाही, आपण समाजात काम करत असताना काहीतरी असं दाखवणं असं मला वाटतं की आपण काहीतरी दाखवलं पाहिजे, त्यातून आपल्या समाजानं काहीतरी शिकलं पाहिजे. याच्यातून आम्ही प्रेरित होऊन हे आम्ही करत असतो.
सामाजिक संदेशातनं काय जातो लोकांपर्यंत की मुलींची पहिली शाळा ही खरंच सावित्रीबाई फुलेंनी बांधली आणि 1 जानेवारी 1848 साली ही पहिली पुण्यात उघडली गेली महिलांसाठी शाळा आणि त्यातनं साक्षरता अभियान पुढं चालू लागलं. काय सांगा थोडक्यात ही संकल्पना?
अतिशय अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सावित्रीबाई फुलेंनी ही स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली. त्यावेळेला त्यांच्यावर अत्याचार झाले की शेण टाकणे, गोमूत्र टाकणे, असे बरेच अत्याचार झाले. पण तरी पण सावित्रीबाई फुले मागे हटल्या नाहीत. त्यांनी जो जो महात्मा ज्योतिराव फुले यांना साथीला घेऊन ही शिक्षणाची चळवळ चालूच ठेवली. म्हणूनच आज आपण म्हणतो की मुलगी शिकली आणि प्रगती झाली.
तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने गणपती आणि गौराईच्या समोर हे असे तुम्ही देखावे दरवर्षी सादर करत असता आणि यातून आल्यानंतर तुम्हाला गावातील लोकांच्या प्रतिक्रिया कशा मिळतात या सर्व सजावटीसाठी?
हो, खूप छान मिळतात. आणि मुलींना पण आत्ता जी नवीन नवरे आल्यात ना, त्यांना पण असं वाटतं की आपण पण असं वेगळं काहीतरी करावं आणि सगळ्यांना बघून असं मग ते शिकतात की कसं करायचं, काय काय केलं पाहिजे. म्हणून आत्ता स्पर्धेच्या युगात म्हणजे बरेच जण आता बनवायला लागलेत की वेगवेगळं काहीतरी बनवावं, आपलं पण असे वेगळं काहीतरी डेकोरेशन करावं, असं सगळ्यांना आता वाटायला लागले त्याच्यामुळं.
यातनं सामाजिक संदेश काय जातोय लोकांपर्यंत, असं काय वाटतंय तुम्हाला की मुलींची पहिली शाळा ही खरंच आता मुली शिक्षा शिकल्या पाहिजेत आणि सर्व जे आरक्षण दिले आता मुलींना महिलांना आरक्षण दिले गेले, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही? हा उपक्रम समाजापर्यंत जातोय का?
हा, जातो. प्रत्येक गावागाने स्वतः सगळीकडं जात असतो. सगळीकडं म्हणजे मुली शिकल्यात भरपूर, मुलांपेक्षा मुली जास्त शिकलेल्या आहेत आणि अभ्यास पण करतात त्या सगळीकडचे. सुधारणा पण भरपूर आहे चांगली.